Samachar Ab Tak, सत्य का साहस।
नागपूरमध्ये भीषण रस्ते अपघाताची घटना समोर आली आहे. नागपूर जिल्ह्याच्या बुटीबोरी येथे भीषण अपघातात दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर या अपघातामध्ये पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातातील जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. या अपघाताचा तपास नागपूर पोलिसांकडून सुरू आहे. आलेल्या माहितीनुसार नागपूर जिल्ह्याच्या बुटीबोरी येथे कार आणि ट्रॅक्टरमध्ये भीषण अपघात झाला. वर्धा जिल्ह्यातील रामनगर येथील श्रीवास्तव कुटुंब कारने नागपूरला जात असताना हा अपघात झालाय. या कारमधून चालकासह श्रीवास्तव कुटुंबातील सात जण प्रवास करत होते. बुटीबोरीच्या ओव्हर ब्रिज नंतर या भरधाव कारने ट्रॅक्टरला धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की अपघातामध्ये कारचा चक्काचूर झालाय. अपघातामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर पाच जण गंभीर जखमी झाले, तर एक जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. स्थानिक नागरिक आणि बुटीबोरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल केले. जखमींमधील पाच जणांची प्रकृती खूपच गंभीर आहे. हा अपघात इतका भीषण होता की कारचा चक्काचूर झाला. कारचे वरचे छत पूर्णतः फाटले आहे. या अपघाताचा तपास बुटीबोरी पोलिसांकडून सुरू आहे. समाचार अब तकसाठी रिंकू पानतावणे, नागपूर.